Hello students, how are you? Fine, very good. First of all, I will introduce myself. My name is Rohini Ganesh Hemade from Lake Patil Primary School, Budruk, Pune. Students, hope that all of you are enjoying virtual classes and learning new things from virtual classes. In today's lesson, we are going to learn body parts. Now tell me that, do you like poems and songs? Yes, children like poems and songs, games, activities. So, we are starting our lesson with one poem. आपन आज अपले पाथाची सुर्वाच एक अच्छान कविते ने करुया, ताचाटे आपन बौर्ड करी जाविया. Now students, I am going to sing one poem. All of you listen that poem very carefully, because I will ask question on this poem. Shall I start poem? You can do action with me. head shoulder knees and toes and eyes and ears and mouth and nose head shoulders eyes and ears and mouth and nose march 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 let's all march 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 get your body charged Head, shoulder, knees, and toes, and eyes, and ears, and mouth, and nose. Jump, jump, jump. Let's all jump. Jump, jump, jump. Make your muscles firm. Head, shoulder, knees, and toes, and eyes, and ears, and mouth, and nose. Head, शोल्डर अँड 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 नाव स्टुडंट दॅट विच बॉडी पार्ट आर मेंशन इन दिस पोयम सांगा बरे विद्यार्थी मित्रांनो या पोयम मध्ये कोण कोणते बॉडी पार्ट आले आहेत बरं तुम्ही सांगा मी फळ्यावर लिहिते हम्म हेड Very good shoulder, knees, toes, very good mouth, ears and नोज, वेरी गुड ऑल दीज आर ह्यूमन बॉडी पार्ट्स देर आर स मोर बॉडी पार्ट विच वी आर गोइंग टू लर्न टूडे फॉर दैट वी विल गो थ्रू पीपीटी. पीपीय दिस इज फॉर हेड फोर हेड मे कपाल नाउ ऑल ऑफ यू टच यूर फोर हेड एंड से दिस इज माइ फोर हेड नेक्स्ट इज दिस इज आईब्रो आईब्रोजे भुवई नाउ ऑल ऑफ यू टच यूर आईब्रो हाउ मेनी आईब्रोज डू यू हैव टू आईब्रोज करेक्ट दिस वन एंड दिस वन नाउ ऑल ऑफ यू टच यूर आईब्रोज एंड से दीज आर माई आईब्रोज दीज आर आय लॅशेस आय लॅशेस म्हणजे पापण्या ऑल ऑफ यू टच युअर आय लॅशेस टच युअर आय अँड से दीज आर माय आय डू यू नो द यूज ऑफ आय लॅशीस आय लॅशेस आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर आवर आईज दे आर द कॅचर्स बाहेरची धूल कचरा बारीक खडे आपल्या डोळ्यात जाण्यापासून या आय लॅशेस आपल्या डोळ्याचं संरक्षण करतात बॉडी दिस इज चीक चीक म्हणजे गाल हाऊ मेनी चीक्स डू यू हॅव टू चीक्स व्हेरी गुड हाऊ डू फील युअर चीक्स टच अँड से चीक्स तुमचे गाल कसे आहेत बरं टच युअर चीक तुमच्या दालानं स्पर्श करा आणि सांगा बरं आर दे सॉफ्ट टच युअर चीक्स आर दे सॉफ्ट येस दे आर सॉफ्ट नाओ ऑल ऑफ यू टच युअर चीक्स अँड से दीज आर माय सॉफ्ट नेक्स्ट इज चीन चीन म्हणजे हनुवटी ऑल ऑफ यू टच युअर चीन अँड से दिस इज माय चीन नेक्स्ट बॉडी पार्ट इज थ्रोट थ्रोट मनजे घसा दिस इज थ्रोट ऑल ऑफ यू टच यूर थ्रोट टच यूर थ्रोट एंड से दिस इज माइ थ्रोट नेक्स्ट बॉडी पार्ट इज नेक नेक मान ऑल ऑफ यू टच यूर नेक एंड से दिस इज माइ नेक दिस इज माइ नेक यू कॅन मूव युअर नेक टू लेफ्ट राईट अप अँड डाऊन नाओ ऑल ऑफ यू मू युअर नेक टू लेफ्ट मू युअर नेक टू लेफ्ट सर्वांनी आपली मान डावीकडे करा मू युअर नेक टू राईट उजवीकडे करा मू युअर नेक टू अप वरती करा मू युअर नेक टू डाऊन हरी गुड नाव नेक्स्ट बॉडी पार्ट इज नॉस्ट्री दिस इज नॉस्ट्री नॉस्ट्रील म्हणजे नागपुडी हाऊ मेनी नॉस्ट्रील डू यू हॅव टू नॉस्ट्रील व्हेरी गुड यू ब्रीद विथ युअर नॉस्ट्रील लक्षात घ्या आपण जो श्वास घेतो तो नॉस्ट्रीलच्या सहाय्याने घेतो नाव ऑल ऑफ यू टेक डी ब्रीद सर्वांनी एक दीर्घ श्वास घ्या बर चला ऑल ऑफ यू टेक डी तुम्ही जो श्वास घेतला तो कशाच्या सहाय्याने घेतला त्या नॉस्ट्रिलच्या न्याने घेतला नाव ऑल ऑफ यू टच युअर नॉस्ट्रिल्स अँड दीज आर माय नेक्स्ट बॉडी पार्ट इज आय लीड आय लीड म्हणजे पापण्यांची कडा ऑल ऑफ यू टच युअर आय लिस इज माय आय लीड आय लीड म्हणजे पापण्याची कडा नाऊ विल सी नेक्स्ट बॉडी पार्ट धिस इज फेस फेस म्हणजे चेहरा ऑल ऑफ यू पुट युअर हँड ऑन फेस ऑल ऑफ यू पुट युअर हँड ऑन फेस अँड से दिस इज माय फेस स्टुडंट इन फिफ्थ स्टँडर्ड यू हॅव लर्न टू मेक फ्रेजेस बघा बरं मध्ये असताना तुम्ही फ्रेजेस बनवायला शिकला फ्रेज म्हणजे अर्थपूर्ण शब्द समूह उदाहरणार्थ रेड ऍप्पल फ्लावर अ ब्युटिफुल फ्लावर इन द सेम वे यू कॅन मेक फ्रेजेस बाय युझिंग ऑल दिस बॉडी पार्ट अगदी त्याच पद्धतीने तुम्ही ह्या बॉडी पार्टचा सुद्धा छान छान फ्रेजेस बनवू शकता आता बघा बरं या फेस पासून तुम्ही कोणती बॉडी पार्ट बनवाल अ ब्युटिफुल फेस अ बिग फेस ऑर अ स्मॉल फेस बॉडी पार्ट इज पाम पाम म्हणजे हाताचा तळवा ऑल ऑफ यू शो मी युअर पाम ऑल ऑफ यू शो मी युअर पाम येस अँड से This is my palm. Very good. And you can make long phrase? A small palm or a big palm. Next body part is elbow. This is elbow. All of you touch your elbow. a copra. And say this is my elbow. And you can move your hand. विथ हेल्प ऑफ द एल्बो जॉइंट हियर इज एल्बो जॉइंट एंड यू कैन मूव योर हैंड अपन नेक्स्ट बॉडी पार्ट इज वेस्ट दिस इज वेस्ट वेस्ट कंबर पुट योर हैंड ऑन वेस्ट येस वेरी गुड एंड स्टे दिस इज माइ वेस्ट वेरी गुड नेक्स्ट बॉडी पार्ट इज नी हाउ मेनी नीज डू यू हैेरी गुड ऑल ऑफ यू टच युर नीज वेरी गुड एंड सीज आर मै नीज एंड यू कैन बेन्ड युअर लेग विद दीज नीज नेॉडी पार्ट इज एंकल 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 पयाचा घोटा ऑल ऑफ यू टच युअर एंकल एंड स वेरी गुड स्मार्ट चिल्ड्रन दीज आर टोज टोज पी बोटे हाउ मेनी टोर्ज डू यू हैच युर टोर्स एंड आर माइ टोज ने पार्ट इज लेग लेगे लॉन्ग लेग और शॉर्ट लेग नेक्स्ट बॉडी पार्ट इज मू टच यूर था टच यूर था and you can make long phrase a muscular thigh a strong thigh next body part is hand this is hand how many hands do you have two hands very good and now show me your hands and say these are my hands all of you your hands up शेक युअर हँड शेक युअर हँड हात हलवाेक युअर हँड क्लॅब युअर हँड क्लॅब युअर हँड येस व्हेरी गुड फोल्ड युअर हँड फोल्ड युअर हँड स्मार्ट व्हेरी गुड नाव दिस इज रिस्ट रिस्ट म्हणजे हाताचे मनगट ऑल ऑफ यु टच युअर रिस्ट And say, अँड से दिस इज माय रिस्ट wrist वेअर ऑन युअर रिस्ट बघा आपण जे हातात घालायचं घड्याळ असतं ते आपल्या रिस्ट वर घालतो दिस इज रिस्ट Now next बॉडी पार्ट इज stomach. स्टमक म्हणजे पोट ऑल ऑफ यू टच stomach. स्टमक पोटावर हात किरवा बर येस अँड से दिस इज माय स्टमक Very good, smart children. Now this is arm, arm, manje bahu. All of you touch your arm and say this is my arm. And you can make long phrase, a strong arm. How many arms do you have? Two arms. Now next body part is chest. चेस्ट मंजे छाती और ऑल ऑफ यू पुट योर हैंड्स ऑन चेस्ट पुट योर हैंड्स ऑन चेस्ट यस एंड से दिस इज माय चेस्ट यू कैन मेक लॉन्ग फ्रेज अ ब्रॉड चेस्ट वेरी गुड नाउ नेक्स्ट बॉडी पार्ट इज शोल्डर शोल्डर मंजे खांडा पुट योर हैंड्स ऑन शोल्डर Yes, and say, this is my shoulder. How many shoulders do you have? Two shoulders. Yes. Now, here is one riddle. All of you listen here. Look here carefully. This is one riddle. Riddle Manje Kode. Do you like riddles? Do you like to solve riddles? Here is one riddle. नाल सी हुल ऑफ दिस रिडल आता बघू बरं या रिडलचं कोण उत्तर देते आय एम रीडिंग द रिडल यू लुक हियर केअरफुली आय एम अ बिग एनिमल आय हॅव आय एम बिग एनिमल आय हॅव फोर लेग्स आय हॅव अ लाँग टेल आय हॅव बिग इयर्स आय हॅव अ लॉंग टर्म हु हॅम आय हु विल द दर चला हँड्स अप हात वर करा कोण उत्तर देते आहे या रिडलचं उत्तर कोण देते त्यासाठी हात वर करा व्हॉट इज द अँसर ऑफ धिस रिडल हु विल द गिव्ह चला टेक माय इन युअर हँड कोणती शाळेतले विद्यार्थी उत्तर देतात बघूया चला Take mic in your hand. What is the answer of this elephant. riddle? Yes, very good. Class, for that student, all of you clap your hands. Answer is very correct. The answer of this riddle is elephant. Now we are going to learn body parts of elephant. This is an elephant. दीज आर एफंट टस्क एलेफंट चे सुळेदार सुळेदातांना आपण टस्क म्हणतो डू यू नो द यूज ऑफ टस्क एलेफंट युजिस इज टस फॉर डिगिंग अँड लिफ्टिंग ऑब्जेक्ट एलेफंट त्याच्या चा उपयोग जड वस्तू उचलण्यासाठी खोदण्यासाठी करतो दिस इज ट्रंक स्ट्रंकफंट ट्रंक लॉंग ट्रंक वॉट इज द यूज ऑफ ट्रंक या चा उपयोग काय आहे बरं एलेफंटला एलेफंट, एलेफंट युजिस इस ट्रंक फॉर ड्रिंकिंग अँड स्प्रेइंग वॉटर तुम्ही पाहिले का रे विद्यार्थी मित्रांनो एलेफंट त्याच्या ट्रंकच्या साहाय्याने कसं पाणी घेतो आणि कसा आपल्या पाठीवर फवारतो बरं पाहिले का तुम्ही आणि हे पाहायला आवडतं आपल्याला छान पण वाटतं एलेफंट काय करतो त्याच्या ट्रंकच्या साह्याने पाणी घेतो आणि आपल्याच पाठीवर असा फवारा मारतो पाहिला असेल तुम्ही बघा नास्ट बॉडी पार्ट इज फ्रंट लेग फ्रंट लेग म्हणजे पुढचा पाय एलेफंट हॅव टू फ्रंट लेग दिस इज लेग हाय लेग म्हणजे पाय एफंट हॅव टू हाइन लेग नेक्स्ट बॉडी पार्ट इज तेल दिस इज एफंट तेल Now students, we are going to take one activity, here are some questions. You have to give answers of these questions in yes or no. बगा इते काही प्रश्ना आहे या प्रश्ना चे उत्तरे तुम्हला, येस की no या शब्दा देज जाहे. बगया चला आपन सुरू करुया. First question. Does lion have a trunk? Does lion have a trunk? नो नो लॉयन डंट हॅव ट्रँग लॉयनला ट्रक नसते मग कोणाला असते हू हॅव ट्रँग एरी गुड नाव सेकंड क्वेश्चन इज कॅन एलेफंट फ्लाय यू हॅव टू गिव्ह आन्सर इन यस और नो कॅन एलेफंट फ्लाय यस व्हेरी गुड थर्ड क्वेश्चन इज कैन अक्षय राइट विथ हिस्टो कैन अक्षय राइट विथ ही अक्षय टाटा पोटाने लिखू श वॉट इज द एंसर नो व्हेरी गुड ना नेफंट्स है कान का येस एलेफंट हॅज बिग इयर बघा एलेफंटला तर मोठे मोठे कान असतात ना नेक्स्ट क्वेश्चन इज कॅन एलेफंट मूव्ह इज स्ट्रॉंग एलेफंट त्याची स्ट्रॉक हलवू शकतो का येस आर नो येस व्हेरी गुड स्मार्ट चिल्ड्रन नाव लास्ट क्वेश्चन इज

आय एम गोइंग टू शो यू सम कार्ड मी तुम्हाला काही कार्ड दाखवणार आहे देर आर सम वर्ड रिटर्न ऑन द कार्ड या कार्ड वर काही शब्द लिहिलेले आहेत ऑल दे आर बॉडी पार्ट ते सगळे बॉडी पार्ट आहेत बट दे आर इन जम्बल ऑर्डर पण ते सगळे जम्बल ऑर्डर मध्ये लिहिलेले आहेत म्हणजे त्यातील स्पेलिंग जे आहेत ते योग्य क्रमाने लिहिलेले नाही यू हॅव टू पुट करेक्ट ऑर्डर अँड स्पेल इन करेक्ट तुम्हाला लक्षात आले कोणती ऍक्टिव्हिटी घेणार आहे मी मी तुम्हाला काही कार्ड दाखवणार आहे त्या कार्ड वर सगळे बॉडी पार्ट लिहिलेले आहेत पण त्यांची स्पेलिंग हे क्रमाने लिहिलेले नाहीयेत जम्बल ऑर्डर मध्ये आहे म्हणजे त्यांचा क्रम बदललेला आहे तर तुम्हाला योग्य क्रमाने लावायचे आहे आणि बॉडी पार्ट आहे शालू वी स्टार्ट सुरू करूया नाव दिस इज वन बॉडी पार्ट बट द लेटर आर इन जम्बल ऑइल नाव टू पुट देम इन करेक्ट ऑर्डर स्पेल इट करेक्टली बॉडी पार्ट सांगा बरं हा कोणता बॉडी पार्ट्स आहे यस एल्बो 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 वेरी वेरी गुड गुड स्मार्ट चिल्ड्रन ई ई एल बी ओ डब्ल्यू नेक्स्ट Order is jumble order. Yes. yes, chase. What is the spelling of chase? C, S, E, S, C, chase. C, C, ha. Very good. Now, who will identify this body part? K. Yes, neck. N, E, C, K, neck. Very good. now this body part face face very good what face. is the spelling of face f a c e face now last last body part take mic and. in your hand Body part is this? Hand. Yes, very good. Hand. hand, correct. What is the feeling of hand? H A N D. Hand. Very good. Now, students, today we have learnt about human body parts and elephant body parts. And we have taken some activities. I hope that all of you understood what I taught you. तुम्हाला असेल नाव देर इज सम होमवर्क फॉर ऑल ऑफ यू ड्रॉ द पिक्चर ऑफ एलिफंट इन युअर नोटबुक लेबल बॉडी पार्ट सर्वांनी वहीमध्ये एलिफंट चित्र काढा आणि त्या चित्राला त्या चित्रामध्ये सगळे जे बॉडी पार्ट आहेत त्या बॉडी पार्ट नेक्स्ट पिरियड वी विल मीट विथ न्यू टॉपिक थँक्यू हॅव अ नाईस डे